sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणातील सर्वात मोठ्या राज्यस्तरीय सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या नारळ लढविणे स्पर्धेचे उद्घाटन आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार निलेश राणे यांच्याकडून या स्पर्धेचे तोंड भरून कौतुक करण्यात आले. यावेळी आमदार निलेश राणे यांचा शिल्पा खोत व यतीन खोत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार निलेश राणे काय म्हणाले ते पाहूया.
मान्यवर बंधू भगिनी, मी आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आणि उद्या रक्षाबंधन या सणाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उभा आहे. अकरा वर्ष सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ मालवण या मित्रमंडळाला झाली आणि मला सौ शिल्पा खोत व यतीन खोत यांना मनापासून त्यांना त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आपण अकरा वर्ष थेट एवढी मोठी हा हे जे काय आपण इथे आयोजित करतो, ही जी कॉम्पिटिशन आपण इथे आयोजित करतो त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या जेटीवर मला असं वाटतं जर सर्वात मोठी आरती आणि गर्दी असणारी जर कुठली स्पर्धा असेल तर ही आपण यतीन खोत आणि सौ शिल्पा खोत यांची स्पर्धा ही सर्वात मोठी स्पर्धा इकडे जेटीवर दिसते. म्हणून मनापासून यतीन खोत तुमच्या सगळ्या मित्रमंडळाचे, सौ शिल्पा खोत आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी मनापासून कौतुक करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण शिवप्रेमी देखील आहात. हे हे हिंदूंचे सण असेच मोठे झाले पाहिजे, असेच मोठ्या प्रमाणावर साजरे झाले पाहिजे. आणि आज जे आपण हे ढोल पथक इथे आमच्या समोर वाजून दाखवलं, जे आपण हे चित्र इकडे मालवणला दाखवलं, सौ खोत मी आपल्याला मनापासून आपलं कौतुक करतो, कारण का आपलं ह्या क्षेत्रातलं कार्य मी अनेक वर्षांपासून बघतोय. हे ढोल पथक नाशिक किंवा पुण्याला देखील मिळणार नाही असा ढोल पथक आपल्याला इकडे मालवणमध्ये आपण इथे उभा करून दाखवला आणि तो यशस्वीपणे आपण हे अनेक वर्षांपासून राबवताय. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि ढोल पथक आणि आजूबाजूला सर्व मालवणचे आपले नागरिक, मच्छीमार, नारळी पौर्णिमेचा सण मालवणमध्ये एक त्याचं वेगळं महत्व आहे आणि ते महत्व आज या मालवणच्या जेटी बंदरावर दिसून येत आहे. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना येणाऱ्या ह्या सगळ्या आता ही सणांचं हे सगळं सीझन सुरू झालेलं आहे. सगळे हिंदूंचे सण आजपासून किंवा आतापासून सुरू होणार आहेत. तुम्हाला आतापासूनच्या त्या प्रत्येक वर्षामध्ये जे हिंदूंचे सण साजरे होतील प्रत्येकासाठी आतापासूनच शुभेच्छा देतो. मोठ्या प्रमाणामध्ये आपण हिंदूंचे सण हे साजरा करा. हे महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये हिंदूंना सण साजरा करण्यासाठी जे फ्रीडम मिळालं, जे स्वातंत्र्य मिळालं, ते ह्याच महायुती सरकारने दिलंय, हे आपण विसरू नका आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचे सण साजरे करा. एवढंच सांगत असताना आपल्याला दोन्ही सणांच्या मी आज मनापासून शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवराय. आवाज नाही येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना. आज आपण बघतोय मालवण बंदर जेटी येथे ऐतिहासिक जो सण नारळ लढविणे पण ऐतिहासिक खेळ आहे आणि हा नारळी पौर्णिमा हा पण ऐतिहासिक असा सण आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, श्रीदेव रामेश्वराची भूमी आणि या भूमीत साहेबांनी म्हटलंय की हिंदुत्ववादी, आम्ही हिंदुत्ववादी विचारांचेच आहोत आणि त्याच विचाराने चालणारे आहोत. साहेब, खरोखर तुमचे मनापासून आभार की तुम्ही इथे येऊन आम्हाला सदिच्छा भेट दिली, शुभेच्छा दिल्यात आणि या सणाचं आणि या खेळाचं भरभरून कौतुक केलं. गेले अकरा वर्ष अविरत हा सोहळा आणि हा रंगतदार खेळ इथे थरार थरार म्हटलं तरी हरकत नाही, कारण कणखर अशी स्त्री आणि कणखर असा हा नारळ याचा संज्ञा म्हणजे एकत्रित येऊन हे हा खेळ खेळला जातो. ज्या विठुरायांची ही ताकद आहे, हे सगळे विठुराय आहेत आणि या विठुरायांच्या या सगळ्या माऊली आहेत ज्या म्हणतात ना, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालेना, एकल्या विठुरायाला संसार पेलवेना. म्हणजे विठुरायाला एकट्याला संसार पेलवेना म्हणून देवी देवतांनी या माऊलींचा इथे माऊली च्या रूपाने आम्हाला या पृथ्वी तलावर भेट दिलेली आहे आणि त्या विठुरायांनी या माऊलींना ताकद दिल्यामुळे हा अकरा वर्ष साहेब सण अविरत चालू आहे. सुरुवातीला मी सांगते साहेब, मला अभिमान आहे की तालुकास्तरीय स्पर्धा घेतली होती तेव्हा तुम्ही साक्षीदार होता या कार्यक्रमाच्या याच याच रंगभूमीवर, याच पदपावस्पर्शाने पावन झालेल्या भूमीवर ती जिल्हास्तरीय कधी झाली आम्हाला कळलंच नाही आणि तिने अकरा विक्राळ म्हटलं तरी हरकत नाही असं रूप, राज्यस्तरीय असं रूप घेतलं. कारण गेल्या दोन वर्षात मुंबईच्या गडहिंग्लजच्या ज्या खेळाडू होत्या त्या जिंकलेल्या होत्या म्हणून त्याचं आम्ही थोडा व्यास व्याप्ती वाढवलेली आहे, राज्यस्तरीय केलेली आहे, तर भविष्यात याची अजूनही व्याप्ती वाढेल. आणि धन्यवाद सर. स्वराज्यम मित्रमंडळ, सेवते मित्रमंडळ, तसंच सिंधुरक्ता मित्र प्रतिष्ठान Sindhudurg, wild life rescuer Sindhudurg आणि सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने हा व्यास आज तुमच्या समोर दिसत आहे. हा हे सगळं क्रेडिट माझ्या मित्रमंडळींना जातं, माझ्या माऊली वर्गांना जातं. कृपया त्यांच्यासाठी तर टाळ्या व्हायलाच पाहिजे. धन्यवाद साहेब. समस्त व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, मगाशी सगळ्यांचं स्वागत झालंय. साहेबांना पुढच्या दोन कार्यक्रमांना पोहोचायचं आहे, तरी मी विनंती करते ज्यांना पॉसिबल होईल त्यांनी कृपया या व्यासपीठावर थांबायचं आहे. आणि हा थरार आता तुम्हाला ना भूतो ना भविष्य पाहायचा आहे. जय शिवराय.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.